हे आदिवासी सोडून इकडे येण्याचं कारण असं आहे की माझ्या घरी एक दुःखद घटना घडली होती त्या घटनेमुळं मी तिथनं अचानक या ठिकाणी आलेलो या अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना अशी अपेक्षा होती की दादा या टायमाला मला संधी देतील त्याचं कारण असं की पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकमेव मी आमदार आहे आणि गेली तुम्ही पाहता की मी आद आदरणीय दादासोबत एकनिष्ठ म्हणून राहिलेलो ठीक आहे काय हरकत नाही पण एक आशा आहे एक अपेक्षा आहे आणि दादा जो दिलेला शब्द हो आहे तो पाळतील पुढेही मला काम करण्याची संधी आहे ती संधी दादांच्याकडनं मला भेटेल अशी अपेक्षा आहे इच्छा होती इच्छा होत असताना एखादी गोष्ट पूर्ण नाही झाली तर वाटतं सुटी आहे माणसाचं मनाला ती एक भावना असते पण ठीक आहे काय हरकत नाही पुढील काळात ते अजून खूप काळ आहे दादा आपल्याला संधी देतील अशी अपेक्षा आहे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवड आणि भोसरी तिन्ही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक कशा पद्धतीने निवडून आणता येतील त्याकडं आमच्या सर्वांचं लक्ष असणार साजिक आहे माणूस आहे मी मी तिसऱ्यांदा पिंपरी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आणि यावेळेला अपेक्षा होती की दादा काहीतरी देतील म्हणून दादांशी माझी चर्चा झालेली आहे दादांशी परवानगी घेऊनच मी या ठिकाणी आलेली आहे